एकोणीसशे चाळीस साली स्थापन झालेले सत्याहत्तर वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ त्या एस टी महा अठ्ठेचाळीस साली स्थापन झाल्यानंतर सत्याहत्तर वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ ह्या एस टी महामंडळाच्या सेवेला राज्यामध्ये झालेली आहे. आणि असं असताना सुद्धा आज सुद्धा तळागाळातला, खेडापाड्यातला हा जो महाराष्ट्रातला माणूस आहे तो एस टी महामंडळाच्या एस टीला लालपरी संबोधतो आणि त्यामुळे एक विश्वास आहे. भले ती खडतर आहे, कुठेतरी बंद पडते, तरी सुद्धा माझी एस टी मला माझ्या गावापर्यंत सोडेल, भले उशिरा का होईना, अशी सर्वसामान्य प्रवाशांची एस टीच्या बद्दलचे एक प्रेम आहे आणि त्या प्रेमाचं रूपांतर आम्ही एस टी महामंडळ सक्षम करण्यासाठी वापरतोय. म्हणजे हे जर ॲप आम्ही निर्माण केलं तर राज्य शासनावर एक विश्वास लोकांचा बसेल आणि त्याबरोबर ह्या ॲपच्या माध्यमातून चांगली सुविधा आम्ही लोकांना देऊ शकू. आता फक्त एस टीची सेवा देतोय, उद्या आम्ही टॅक्सीची सेवा देऊ, रिक्षाची सेवा देऊ आणि टू व्हीलर ची सेवा सुद्धा देऊ शकू आणि त्यामुळे उत्पन्नाचा एक नवीन स्रोत निर्माण होईल, एकशे एस टी महामंडळ सक्षम होईल, हा त्यामागचा उद्देश आहे. तरी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये हा सुद्धा निर्णय घेण्यात आला की चांगल्या मोठ्या ज्या इंटरनॅशनल लेवलच्या कंपन्या आहेत त्या कंपन्याबरोबर टायअप करून भागीदारी तत्वावर हा जर प्रकल्प केला तर अधिक प्रकारे तो सक्षम होऊ शकेल. त्यामुळे तसाही विचार चालू आहे, परंतु निश्चितपणे लवकरात लवकर आम्ही ह्या बाबतीतला निर्णय घेऊ आणि एक चांगली सुविधा आम्ही ह्या ॲपच्या माध्यमातून सर्वसामान्य महाराष्ट्रातील प्रवाशांना देऊ.